ती दादा पैशाची उधळण, तुमचा स्वभाव नाही असे वायफळ खर्च होऊन द्यायचा. पण आता काय तुमचं काही चालत नाही, हा प्रॉब्लेम आहे. या दोघांच्या पुढे आपल्याला काय बोलता येत नाही. त्यामुळे इतकी पैशाची उधळपट्टी, सात सात आठ आठ कोटी, दादाच दादांचं होतं. अर्थमंत्री हो, अर्थमंत्री म्हणजे काय पॉवर असते, ती नादच सोडून दिलाय. ते आता मागायलाही मंत्रिमंडळात तुमचं नाना कसं आहे तसंच त्यांचं झालेलं आहे. आपले मोदी साहेब जी सेवनला गेलेले, निमंत्रण नव्हतं त्यांना तरी गेलेले, काय हरकत नाही, म्हणजे निमंत्रण असेलच. पण भातखळकर साहेब तुमच्याबद्दल मी का मुद्दामून अलीकडे बोलत नाही, तर मला माझ्या मनात दुःख होतंय की माझा एक जुना मित्र, निष्ठेचा मित्र, प्रामाणिकपणाने तिकडे राहिलेला, पण त्याला न्याय ह्यांनी दिला नाही. हे नवीन पाहुणे येऊन बसल्यामुळे तर तुम्हाला आणि सगळ्या जिल्ह्यातली बस भरून सगळे गोरगरीब आणायचे, अधिकारी आणायचे, त्या अंगणवाडीच्या सेविकांना तुमचा त्रास एवढा, पेपर लीक होता, त्यामुळे हे नवीन घोटाळे सुरू झाले.
हो जयंतराव, हे बजेटवरचं भाषण आहे का हो?
हा,
हे बजेटवरचं तुम्ही भाषण करता?
अर्थसंकल्पात मुलींना शिक्षणास शुल्क आणि परीक्षांमध्ये शंभर टक्के परिपूर्ती देण्यात येणार असल्याची घोषणा करण्यात आली. मात्र खाजगी संस्थातून अनेक फी आकारल्या जातात, त्यामुळे परिपूर्ती न करता मुलींनी फक्त नाव, आधार कार्ड द्यावं, त्या त्यांच्याकडून एकही रुपा रुपया घेऊ नये, त्यातून तुमचे मुलींना मोफत शिक्षण देण्याचे स्वप्न पूर्ण होईल, अशी सूचना देखील जयंत पाटील यांनी यावेळेस केली.
पैसे जेवढे आहेत त्याच्यापेक्षा जास्त पैसे खर्च केले, हे कसे शक्य आहे? जेवढे तुमच्याकडे पैसे आहेत त्यापेक्षा जास्त तुमचे खर्च झालाय असा या आकड्यावरून दिसतंय. तुम्ही अकरा हजार दोनशे नव्याण्णव कोटी रुपये हे आपल्याला काय प्रिंटिंग मशिनरी नाही आहे, आपल्याकडे नोटा प्रिंट करायची व्यवस्था नाही आहे, आणि त्यामुळं आजपर्यंत हे मायनस अकरा हजार दोनशे नव्याण्णव हे झाले. हे एस्टिमेट कमिटी सभागृहाचं काय काम चाललंय मला हेच कळत नाही अलीकडं. एस्टिमेट कमिटी एस्टॅब्लिश झाली आहे का? एस्टॅब्लिश एस्टिमेट कमिटीने हे मायनस फिस बजेटरी सरप्लसच्या ठिकाणी मायनस आकडे यायला लागलेत, याच्यावर एक्सप्लेनेशन विचारलं का? एस्टिमेट कमिटीचा चेअरमन कोण आहे, त्यांनी काय याच्यावर काही अभ्यास केलाय का? याच्या बाबतीत थोडा अध्यक्ष महोदय काही ना, नाही तर मग प्रिव्हिलेज मोशन आणायला लागेल अशी परिस्थिती आहे अध्यक्ष महोदय. त्यामुळे एस्टिमेट कमिटीने याच्यात काम केलं पाहिजे. माझ्यासारख्याला वाटतं की हे हायेस्ट ऑर्डरची इनकॉम्पिटन्स आहे हा, आणि त्यामुळे अध्यक्ष महोदय इतके आपण आता समजा बी एम सी आहे, तिथं ते हे आहेत प्रशासक नेमले आपण, तिथं लोकनियुक्त बॉडी नाही, इथल्यासारखंच तिकडेही मोठं बजेट आहे, तो एकटाच मालक आहे, तोच बजेट सादर करतो, तोच पैसे खर्च करतो मुंबई महानगरपालिकेचे. जोपर्यंत मुंबई महानगरपालिकेत बॉडी नेमत नाही, इलेक्शन घेत नाही आपण, तोपर्यंत सभागृहात इथं आपण लोकनियुक्त आहोत, इथं तरी मांडा. हे अन्न अकाउंटेबिलिटीच नाही आहे सिस्टीमला आपल्या. त्यानंच त्या आयुक्ताने काही हजार कोटी रुपयाचा बजेट मांडायचं आणि त्यांनीच खर्च करत बसायचं, आणि मग नगरविकास खातं ज्याच्याकडे असेल त्याच्या फोनवर बाकीच्या सगळ्या इन्स्ट्रक्शन तिथं करायच्या. त्यांनी तिकडे काय कार्यक्रम करायचा हा वेगळाच आहे, तो विषयावर बोलणं म्हणजे अजून एक तासभर होईल. त्यामुळे अध्यक्ष महोदय, आपण थोडंसं सगळं संविधान गुंडाळून आपण कामकाज करतोय का? आणि दादा, हे अतिशय गंभीर आहे आणि मला कदाचित माझं नॉलेज कमी असेल तर मला माहीत नाही, पण बजेटरी सरप्लसमध्ये अकरा हजार दोनशे नव्याण्णव कोटी मायनस दाखवले, हे कुठल्या हेडखाली दाखवले, कुठे प्रोव्हिजन केली आहे? आपण त्याची माहिती घेऊन आम्हाला उत्तर द्या. कदाचित माझं ज्ञान या बाबतीत कमी असेल. पण अध्यक्ष महोदय, आपण अत्यंत काही वेळा हे आकडे जर बघितले आणि जी खैरात चालू आहे ती मी आता मध्ये काहीतरी बजेट मांडल्यावर बाहेर जाऊन प्रसारमाध्यमांना सांगितलं की फटने लगी चद्दर बाटने लगी खैरात, त्याचं इतकं मनाला लागलं की मुख्यमंत्री मुख्यमंत्री तेच घेऊन बसले. उद्देश असा होता की या महाराष्ट्रात आपल्याला जनाधार कमी झाल्यावर आपण पाहिजेल तशी आश्वासनं आता लोकांना देत सुटलो आणि राहिली किती तर दोन महिने, नंतर आचारसंहिताच आहे. त्यामुळे महाराष्ट्रातली जनता याच्यात जरा जबाबदारीनं, म्हणजे काय आहे की एखाद्या घरात पैसे असतात, सगळेच पैसे घराच्या सजावटीसाठी खर्च केले तर घर पुढे कसं चालणार हा असा प्रकार आहे. आता मुंबईला नरिमन पॉईंटवरून आपण घरी जाताना त्या खांबाला लाईटी लावल्यात, रंगीबेरंगी लाईटी लावल्या आहेत, म्हणजे वेस्ट ऑफ मनी आहे. झालं जी ट्वेंटी होऊन गेलं ते, जी ट्वेंटी जी ट्वेंटी आपले मोदी साहेब जी सेवनला गेलेले, निमंत्रण नव्हतं त्यांना तरी गेलेले, काय हरकत नाही, म्हणजे निमंत्रण असेलच पण जी सेवन मध्ये ते नव्हते. तसं तसं बोलवलेलं होतं, आता त्या तिथल्या पंतप्रधानांनी बोलवलेलं, पण जी सेवनचा आपण भाग नव्हतो. पण अध्यक्ष महोदय, माझा मुद्दा काय आहे की आता लाईटी रंगीबेरंगी जी ट्वेंटी होऊन गेलं राणाजी, आता हे इतकं इतकी लाईट आपल्याकडं नाही आहे. आपल्याकडं वीज महामंडळाची परिस्थिती बघितली तर चौऱ्याऐंशी हजार कोटी रुपये थकबाकी आहे आपली वीज महामंडळाची, चौऱ्याऐंशी हजार कोटी रुपयाची थकबाकी आहे. आणि महाराष्ट्रात मुंबईत दिवे इतक्या आपण विनाकारण वेस्ट ऑफ एनर्जी करतोय, याचं अध्यक्ष महोदय भान ठेवण्याची गरज आहे. आणि त्यामुळे अध्यक्ष महोदय, मी एवढंच म्हणेन की लबाडा घरचं आवतन जेवल्याशिवाय काही खरं नाही अशी एक म्हण आहे. घोषणा भरपूर आहेत, पण जोपर्यंत आमच्या सुनील शेळकेपर्यंत ते पोचत नाही तोपर्यंत सुनील शेळकेला त्याच्यावर विश्वास वाटणार नाही. म्हणजे महाराष्ट्रातल्या जनतेला म्हणतोय, तुमचं नाव घेतलंय. पण अध्यक्ष महोदय, माझी आपल्याला विनंती आहे की आपली दुसरी परिस्थिती काय आहे? अकरा जिल्ह्याचं दरडोई उत्पन्न देशाच्या दरडोई उत्पन्नापेक्षा कमी आहे महाराष्ट्रातलं. पर कॅपिटा एक्सपेंडिचर हे अध्यक्ष महोदय राजस्थानपेक्षाही कमी झालेलं आहे ग्रामीण भागातलं. हे मी नाही सांगत, मोदी साहेबांच्या भारत सरकारचे आकडे आहेत. त्यामुळे राजस्थानपेक्षाही तुम्ही ग्रामीण भागात पैसे खर्च कमी करताय. तुमचं लक्ष फक्त मुंबईसाठी असेल तर मुंबईलाही काही मिळत नाही आणि ग्रामीण भागातला खर्च राजस्थानपेक्षा आपला खाली गेलाय. म्हणजे याचा विचार करा की आपण काय कशा पद्धतीचं राज्य चालवतोय. आता मध्ये त्या अर्थमंत्री निर्मला सीतारामन म्हटल्या ताई की माझ्याकडे पैसे नसल्यामुळे मी लोकसभेची निवडणूक लढवणार नाही. आता अर्थमंत्र्यांकडेच जर पैसे नसतील तर सामान्य नागरिकांच्याकडे इतक्या महागाईत पैसे कुठून? अर्थमंत्र्यांनी खरं म्हणजे निवडणूक लढवली नाही, मला हे कळलं नाही. खरं म्हणजे त्यांनी जर एकनाथ शिंदे साहेबांच्या पक्षाकडे उमेदवारी मागितली असती तर पैसे नाहीत हा विषय त्यांच्यासाठी गौण झाला असता, ते आपोआप काळजी घेत घेण्यात आली असती. त्यामुळे त्यांनी निर्मला सीतारामनना आता नंतर कळायला लागलं की कसं कसं पैशाचा महापूर महाराष्ट्रात आला आणि त्यामुळे त्या आता म्हणायला लागलेल्या आहेत की अरे मग एकनाथ शिंदे अच्छा था, वो तो बहुत मजबूती से पीछे हमारे सपोर्ट में रहते थे. तर त्यामुळे आता आज इतका प्रचंड पैशाचा पूर महाराष्ट्रात लोकसभेच्या निवडणुकीत आपण सगळ्यांनी बघितलाय. अध्यक्ष महोदय, आर्थिक विकासाचा दर कमी झाला, त्याच्यात वेळ घालवून मी तुमचा वेळ घेत नाही, पण आपण दर कॅपिट पर कॅपिटा इन्कम जी सहाव्या स्थानावर आलोय असं ते झालं. अध्यक्ष महोदय, वस्तुस्थिती काय आहे? वस्तुस्थिती ही आहे की आपण गुजरातच्या नेहमी वर असायचो. देवेंद्र फडणवीस साहेब जेव्हा मुख्यमंत्री झाले त्याच्या दुसऱ्या एक वर्षामध्ये गेलं आणि तिसऱ्या वर्षी गुजरात आपल्या राज्याच्या पुढं गेले. हे मी नाही सांगत, केंद्र सरकारची आकडेवारी सांगते. आणि त्यामुळे अध्यक्ष महोदय, यावर्षी तर पहिल्या आठात मागच्या वर्षी गुजरात नव्हतं, आपण सहाव्यावरच होतो. पण या वर्षी काय झालं तर गुजरात एकदम आठाच्या मागणं येऊन पाचव्या स्थानावर आलं. त्यामुळे अध्यक्ष महोदय, गुजरात इतक्या वेगानं पुढं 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 जायला लागलेलं आहे आणि त्यांची आणि आपली जी दरडोई पर कॅपिटा इन्कमची तुलना आहे ही जर बघितली तर अध्यक्ष महोदय, गुजरात एकोणीसशे मला वाटतं सोळा सतरा सालापर्यंत आपण त्यांच्या पुढं होतो, पण त्यानंतर जी पिछेहाट महाराष्ट्राची झाली ती खरी आमची सगळ्यांची खर्च आहे. आणि या दहा वर्षात साडेसात वर्ष डबल इंजिनचं हे सरकार महाराष्ट्रात आहे. आणि त्यामुळं अध्यक्ष महोदय, आपण या निमित्तानं आपल्या बरोबरची राज्य आपल्या मागची राज्य पुढे जातात, ही आमची खंत आहे. आणि त्यामुळं याच्यात अध्यक्ष महोदय सत्ता सरकारने याच्यात लक्ष घेतलं पाहिजे, दिलं पाहिजे. असेट क्रिएशन झालं पाहिजे. आपण नेहमी म्हणतो भांडवली खर्च झाला पाहिजे, एम्प्लॉयमेंट क्रिएशन जनरेशन व्हायला पाहिजे. पण अध्यक्ष महोदय आता इकडं काय आहे, टक्केवारी जनरेशन चालू आहे, कमिशन जनरेशन चालू आहे. अध्यक्ष महोदय या ठिकाणी असेट जनरेशनचा, असेट क्रिएशनचा प्रॉब्लेम इश्यू नाही, एम्प्लॉयमेंट जनरेशनचा इश्यू नाही. आता तर इलेक्ट्रल बॉन्ड पण सरकारने रद्द, सुप्रीम कोर्टाने रद्द केलेत, त्यामुळे काही अडचण झाली असेल, नाही असं नाही. अध्यक्ष महोदय राज्यपालांच्या अभिभाषणात चारशे चोवीस रोजगार मेळाव्यातून पंचवीस हजार तरुणांना रोजगार मिळाला म्हणून राज्यपालांनी भाषणात सांगितलं होतं. अध्यक्ष महोदय सरासरी काढली तर या एका मेळाव्यातून एकोणसाठ तरुणांना रोजगार मिळाला आणि मेळाव्याला खर्च किती, सहा ते सात कोटी रुपये. एक अजून उपक्रम आहे, शासन आपल्या दारी. किती दादा पैशाची उधळण, तुमचा स्वभाव नाही असे वायफळ खर्च होऊन द्यायचा, पण आता काय तुमचं काही चालत नाही हा प्रॉब्लेम आहे. ह्या दोघांच्या पुढं आपल्याला काही बोलता येत नाही, त्यामुळे इतकी पैशाची उधळपट्टी, सात सात आठ आठ कोटी, आणि सगळ्या जिल्ह्यातली बस भरून सगळे गोरगरीब आणायचे, अधिकारी आणायचे, त्या अंगणवाडीच्या सेविकांना तुमचा त्रास एवढा, त्या बचत गटातल्या ग्रुपना महिलांना कंपल्सरी बसलंच पाहिजे बसमध्ये त्यांनी, आणि सगळे गोळा करायचे आणि जिल्ह्यातल्या एका ठिकाणी बोलवायचे, सात आठ कोटी रुपये खर्च. आणि काय तर क्लार्कने किंवा नायब तहसीलदारांनी किंवा तहसीलदारांनी जे सर्टिफिकेट द्यायचे त्या सर्टिफिकेटचं वाप वाटप करायला मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री जाऊन उभे राहतात आणि त्यांना ती सर्टिफिकेट वाटप वाटप करतात. आणि ह्यांचा शासन आपल्या दारी येईपर्यंत कोणालाही सर्टिफिकेट पंधरा दिवस देत नाही, आणि ती मग बिचारे सगळे गोळा होतात तिथं सर्टिफिकेट मिळायला म्हणून. आणि त्यामुळं कोट्यावधी रुपये, दादा तुम्ही चौकशी करा किती कोट्यावधी रुपये खर्च चालू आहे ह्या शासन आपल्या दारीमध्ये. त्या रोजगार मेळाव्यात पण तुम्ही चौकशी करा किती पैसे खर्च करायचे, हिची ही गरज नाही आहे. ॲक्च्युली रोजगार मिळाला पाहिजे. तुम्ही त्या ठिकाणी शासन आपल्या दारी ही करण्याची गरजच नाही. मागच्या काळात इतक्या मोठ्या प्रमाणात कामं चाललेली होती, पण असं कधी झालं नाही. मेळावे घ्या, मेळाव्याला बंदी नाही, पण खर्च किती करताय? सगळ्या जिल्ह्याला एका ठिकाणी ओढून आणायचं आणि त्या ठिकाणी कार्यक्रम करायचे. आणि म्हणून सरकारची प्रतिमा इव्हेंट जीवी सरकार आहे का काय असं व्हायला लागलंय. अध्यक्ष महोदय, एक ट्रिलियन एक ट्रिलियन डॉलर इकॉनॉमी करायची आहे, कधी होईल, काय होईल, किती वेगाने दादा आपला प्रगती चालू आहे, साडेसात टक्के विकासाचा वेग आहे, तर एक ट्रिलियन डॉलर इकॉनॉमी करायला किती वर्ष आपल्याला लागतील? साडेसात टक्के दराने वाढलो तर, सतरा टक्के दराने वाढलो तर कदाचित सत्तावीस अठ्ठावीस साली आपण गाठू, पण आपण वाढ वाढतोयच मुळात साडेसात टक्के, तर सारखं एक ट्रिलियन एक ट्रिलियन एक ट्रिलियन कशाला? बरं, एक ट्रिलियन डॉलर झाल्यावर त्याचा फायदा कुणाला होणार आहे? कुठल्या तरी अंबानी किंवा अडानी सारख्या मोठ्या उद्योगपतीला होणार आहे का महाराष्ट्रातल्या गोरगरिबांना होणार आहे? हेही स्पष्ट व्हायला पाहिजे. आणि म्हणून अध्यक्ष महोदय या ठिकाणी मी आपल्याला सांगतो, आता मगाशी एक आपल्या उद्योग मुख्यमंत्र्यांनी सांगितलं की उद्योग बाहेर गेला म्हणून, आता त्यांनी सांगितलं की तो उद्योग बाहेर गेलेलाच नाही. मी माझ्याकडं प्रूफ आहे, त्याच्याशिवाय मी बोललो नाही. सॅफ्रॉनचा एम आर ओ प्रकल्प, आता सॅफ्रॉनची ऑलरेडी हैदराबादमध्ये ॲक्टिव्हिटी आहे, ती तिथं आहेच, पण त्यांना आणखीन एक्सपांड करायचं होतं, हजार दीड हजार कोटीचं एक्सपान्शन करायचं होतं, म्हणून ते महाराष्ट्र सरकारशी बोलत होते आणि एम I D सीशी बोलत होते. आणि अध्यक्षमध्ये विदेशी विमान कंपन्यांचं आणि भारतीय कंपन्यांचं देखभाल दुरुस्ती ओव्हरऑल हा तो प्रोजेक्ट होता, तो तेलंगणातल्या हैदराबादमध्ये गेला, पण मूळ त्यांचं तिथं होताच. आता ते म्हटले मगाशी भाषणात की ते त्यांचं तिकडेच होतं, नंतर नाही आहे, पण तसं नाही आहे. फॅक्ट काय आहे तर ते ऑलरेडी तिथं एक प्रोजेक्ट आहेच त्यांचा, पण त्यांना एक्सपान्शन करायचं होतं. एम I D सीची मिहानच्या अशी चर्चा त्यांची चालू होती, पण शेवटी त्यांनी विड्रॉ केलं. ज्यावेळी आपलं नवीन सरकार आलं त्यावेळी त्यानंतर ते विड्रॉ झाले, काय कारणानं झाले माहीत नाही. आणि आता त्यांचं उरलेलं एक्सपान्शन पण ते त्याच ठिकाणी हैदराबादला करतायत. सभागृहात आपण माहिती देत असताना जबाबदारीने दिली पाहिजे, एवढीच माझी मुख्यमंत्र्यांच्याकडून अपेक्षा होती. अध्यक्ष महोदय, आपण या ठिकाणी बरेच बाकीचे आकडेवारी देऊन मी तुमचा वेळ घेत नाही. दादांनी सांगितलं की काही कमी पडले तर वित्त आयोगाकडून निधी मागू. वित्त आयोग तर प पर्सेंटेजने देतो आणि महाराष्ट्राला फार कमी पैसे मिळतात. केन सेंट्रल किटीमधून आपल्याला कमी पैसे मिळतात आणि यू पीला वगैरे फार मोठ्या प्रमाणात पैसे जातात, हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. जी एस टी काउन्सिलमध्ये दादा अठ्ठावीस टक्के टू व्हीलर रेट गेलेला आहे, तर अठ्ठावीस टक्के टू व्हीलरचा रेट आमच्या जाहीरनाम्यात सांगितलेलं, जर दिल्लीत आमचं सरकार आलं तर ही अठ्ठावीस टक्क्याचे रेट आम्ही कमी करू. आता हां
मध्य प्रदेशात मुख्यमंत्री शिवराज सिंग चौहान यांनी फेमस केलेली लाडकी बहीण योजना राज्यातही राबवण्यात येत आहे. त्यानुसार महिलांच्या खात्यावर रक्कम जमा होणार आहे. ही योजना यशस्वी होऊन मध्य प्रदेशात शिवराज सिंग चौहान यांचं मुख्यमंत्रीपद गेलं. ही गोष्ट आपले मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना माहीत आहे का, असा प्रश्न जयंत पाटील यांनी उपस्थित करताच सभागृहात एकच हशा पिकला. अर्थमंत्री अजित पवार यांनी मांडलेल्या अर्थसंकल्पावर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र प-, पवार गटाचे पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी यावेळेस भाषण केलं. यावेळेस त्यांनी लाडकी बहीण योजना, मुलींना मोफत शिक्षण, मोफत सिलेंडर या योजनांवर मत व्यक्त केलं. ते म्हणाले, शरद पवारांनी मुख्यमंत्री असताना राज्यात पहिल्यांदा महिला धोरण आणलं. महिलांना संपत्तीत वाटा देणं, घरावर त्यांचं नाव असणं अशा अनेक योजना त्यांनी राबवल्या. आता अर्थसंकल्पात अजित पवारांनी अनेक मुद्द्यांना स्पर्श केलेला आहे. त्यांनी अर्थसंकल्पात लाडकी बहीण योजना लागू केल्याचं सांगितलं. मात्र त्या योजनेची अंमलबजावणी कशी होणार याबाबत मात्र स्पष्टता केलेली नाही. तुम्हीच म्हणता की योजनेसाठी मोठी गर्दी उसळली आहे, त्यामुळे नियोजनाचा अभाव अस-, असल्याकडे आपल्याकडे आहे असं जयंत पाटलांनी सरकारला सांगितलं. मध्य प्रदेशात मुख्यमंत्री शिवराज सिंग चौहान यांनी लाडकी बहीण योजना राबवली. त्या राज्यात ती योजना लोकप्रिय झाली. ती योजना यशस्वीपणे राबवणाऱ्या शिवराज सिंग चौहान यांना मात्र पुन्हा मुख्यमंत्री होता आलं नाही. याची कल्पना आपले मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना आहे की नाही याची माहिती नाही असं ते यावेळेस म्हणाले. या योजनेवर त्यांच्यावर काय गंडांतर येणार आहे हे त्यांच्या लक्षात आलेलं दिसत आहे. त्यामुळेच मुख्यमंत्री शिंदे यांनी ही योजना न मांडता उपमुख्यमंत्री अजित पवारांना मांडायला लावली असा टोलाही जयंत पाटील यांनी लगावला. केंद्र सरकारने उज्ज्वला नावाची योजना आणली होती. त्यावेळी सरकारने महिलांचे गॅससोबत मोठे फोटो लावत देशभर गाजावाजा केला. त्यानंतर मात्र सरकारने चारशे रुपयांचा गॅस बाराशे रुपयावर नेला. त्यामुळे राज्यात गॅसचे दर कमी करून ते पाचशेवर आणले जातील अशी आशा होती. अजित पवारांनी मात्र फक्त तीनच गॅस मोफत दिले. हे अनुदान कायम राहिलं पाहिजे. आमचं सरकार आल्यानंतर या सिलेंडरचे दर पाचशे रुपये करणार असल्याचंही जयंत पाटील यांनी आश्वासन दिलं. अर्थसंकल्पात मुलींना शिक्षणास शुल्क आणि परीक्षांमध्ये शंभर टक्के परिपूर्ती देण्यात येणार असल्याची घोषणा करण्यात आली. मात्र खाजगी संस्थातून अनेक फी आकारल्या जातात, त्यामुळे परिपूर्ती न करता मुलींनी फक्त नाव, आधार कार्ड द्यावं, त्या त्यांच्याकडून एकही रुपा रुपया घेऊ नये, त्यातून तुमचे मुलींना मोफत शिक्षण देण्याचे स्वप्न पूर्ण होईल अशी सूचना देखील जयंत पाटील यांनी यावेळेस केली. संत तुकाराम महाराजांचा तो अभंग आणि जयंत पाटलांचं मुख्यमंत्री तसेच अजितदादांना चिमटे.
वारीचा मूळ आत्मा असलेल्या इंद्रायणी आणि भीमा या दोन नद्यांसाठी अर्थमंत्री पवारांनी अर्थसंकल्पात काहीही तरतूद केलेली नाही आहे. राज्याच्या अर्थसंकल्पात अनेक कल्याणकारी योजनांची घोषणा करण्यात आलेली आहे. यावर आगामी विधानसभा डोळ्यासमोर ठेवून अर्थसंकल्प तयार केल्याची टीका विरोधकांनी यावेळेस केलेली आहे. या अर्थसंकल्पावर अधिवेशनामध्ये सध्या चर्चा सुरू आहे. अशा वेळी सत्ताधारी मंडळी आणि विरोधकांमध्ये चांगलीच खडाजंगी आहे. राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी देखील उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याप्रमाणे आपल्या भाषणाची सुरुवात जगद्गुरू संत तुकारामांच्या अभंगाने केली. या अभंगातून त्यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, अजित पवार यांच्यासह तालिका अध्यक्ष कालिदास कोळंबकर यांना देखील चिमटे काढले. जयंत पाटील यांनी घासावा शब्द तासावा शब्द तोलावा शब्द बोलण्यापूर्वी बोलावे मोजके खमंग खमके ठेवावे भान देशकाळात पात्राचे बोलावे बरे बोलावे खरे कुणाच्याही मनावर पडू नये चरे कुणाचेही वर्म वर्ण अनबिंग जातपात धर्म काढू नये जिभेवरती ताबा सर्व सुखदाता पाणी वाणी नाणी नसू नये हा अभंग सांगितला. यानंतर त्यांनी अभंगाचा अर्थ अर्थसंकल्पावर टीका केली. जयंत पाटील यांनी घासावा शब्द तासावा शब्द तोलावा शब्द बोलण्यापूर्वी बोलावे मोजके खमंग खमके ठेवावे भान देश काळात पात्राचे बोलावे बरे बोलावे खरे कुणाच्याही मनावर पडू नये चरे कुणाचेही वर्म वर्ण जात बिंग जातपात धर्म काढू नये जिभेवरी ताबा सर्व सुखदाता पाणी वाणी नाणी नसू नये हा अभंग सांगितला. यानंतर त्यांनी अभंगाचा अर्थ सांगून अर्थसंकल्पावर टीका केली. जयंत पाटील यांनी हा अभंग सांगत असताना अजित पवार आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावरती ही टीका केलेली आहे. तर मंडळी, अशा पद्धतीनं संत तुकाराम महाराजांचा अभंग सांगत असताना आता जो वारीचा संदर्भ आहे, संत तुकाराम महाराज आणि संत ज्ञानेश्वर महाराज यांच्या ज्या वारी पालख्या ह्या पंढरपूरच्या दिशेने निघालेल्या आहेत, त्या वाऱ्यांचा त्या पालख्यांचा संदर्भ घेत संत तुकाराम महाराज जगद्गुरू तुकाराम महाराज यांचा अभंग सांगत त्यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे तसंच उपमुख्यमंत्री अर्थमंत्री अजित पवार यांच्यावरती या अभंगाच्या माध्यमातून टीका केलेली आहे. कसं बोलावं, कसं वागावं, कुणाचीही जातपात काढू नये अशा पद्धतीची या अभंगावरतून त्यांनी ही टीका या ठिकाणी केलेली आहे. तर मंडळी, अशा पद्धतीनं जयंत पाटील आणि मुख्यमंत्री तसेच उपमुख्यमंत्री मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यामध्ये या अभंगावरून त्यांनी या गोष्टीचे चिमटे काढलेले आहेत. तर मंडळी, हा अभंग त्यांनी यावेळेस सांगितला आणि या अभंगाचा अर्थ सांगून अर्थसंकल्पावर टीका केली.
विरोधी पक्षाच्या आमदारांनी विधान परिषदेचे कामकाज सुरू होताच सरकारला कोंडीत पकडण्याचा प्रयत्न केला. शेकापचे जयंत पाटील, भाई जगताप, अभिजित वंजारी, शशिकांत शिंदे आणि विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी विधान परिषदेच्या सभापतीपदाचा निवडणूक कधी लावणार हा मुद्दा उपस्थित करत सरकारला धारेवर धरला. दरम्यान विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी विधान परिषदेचा सभापती एकमताने निवडायला आम्ही तयार आहोत असं म्हटलं. बहुमताचा विषय नाही, पण सगळ्यांची भावना आहे. सभापतीची पण निवडणूक लवकरात लवकर व्हावी ही विनंती अंबादास दानवे यांनी केली. गेली अनेक वर्ष सभापतीपद रिक्त आहे आणि अनेक वर्ष सभापतीपद रिक्त असल्यामुळे एका मर्यादेपर्यंत तुम्ही उपसभापती असूनही सभापती पदाचा चार्ज ठेवू शकत नाही, तर सभागृह विधान संविधानाप्रमाणे चाललं पाहिजे. सभापतीची निवडणूक लावण्याबाबत ठराव मांडणार आहे, यावर आपल्याला चर्चा करावी लागेल असं शेकापचे जयंत पाटील यांनी म्हटलेलं आहे. अडीच वर्ष जे काम झालं ते अवैध आहे का? जगताप सभापती पदाचा विषय हा महत्त्वाचा आहे. हे पद इतकी वर्ष रिकामं असताना आपल्या सचिवालयाने राज्यपालांना कळवलं का, याचं उत्तर तात्काळ हवं. मुख्यमंत्र्यांनी या सभागृहात निवडणूक लावणार असल्याचं सांगितलं होतं, त्याचं काय झालं, असा सवाल काँग्रेसचे आमदार भाई जगताप यांनी उपस्थित केला. तर अडीच वर्ष जे काम झालं ते अवैध आहे का, असंही त्यांनी यावेळेस विचारलं. गटनेत्यांच्या बैठकीत हा विषय काढू. नीलम गोऱ्हे यांनी विरोधी विरोधकांनी एकदम अचानक ही लक्षवेधी लावलेली आहे, त्यामुळे सत्ताधाऱ्यांचा गोंधळ उडालेला आहे. या लक्षवेधीची तयारी ते करून आले नव्हते. राज्यपालांना याबाबत कळवण्यात आलेलं आहे. सोमवारी गटनेत्यांच्या बैठकीत हा विषय काढू असं उपसभापती नीलमताई गोऱ्हे यांनी यावेळेस म्हटलेलं आहे.